रे काय प्रेम होय. बरं आता थोडस दम पण द्यायचंय, बरोबर? तुम्ही करा सर्वजण. तुमच्यासोबत एक व्हायलाच पाहिजे. या तुम्ही समोर या. आहे, आहे, क्या बात आहे. टाळ्या झाल्या नाही. आपल्या दोन्ही पुतण्यांचं लग्न इतक्या धूम धडाक्यात ते लावून देतात.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आधीचा व्हिडिओ पाहिला तो हळदीचा होता, हा दुसरा पार्ट आहे. ह्याच्यामध्ये संगीत आणि गेम आहेत. इतकं छान पद्धतीने नवरा नवरी सगळे मिळून मस्तपैकी इथे गेम खेळले. तर व्हिडिओ न स्किप करता पहा, खूप धमाल असा हा व्हिडिओ आहे गावाकडचा आमच्या.
होय ना, बरोबर ना? काय करून खाऊ घालणार आहात?
काय खायचं ते करून देईल.
काय म्हणेल ते करून देईन. बाप रे, काय प्रेम होय. बरं आता प्रश्न तुम्हाला विचारते, पहिल्यांदा बघितल्यावर कसं वाटलं होतं तुम्हाला?
तुम्ही तुझ्या बायकोला करून घालणार आहेस? मग नक्की बघा.
अहो पसंत पडली म्हणून बाजूला बसले हो, कसं वाटलं ते सांगा.
चांगलं वाटलं.
जर समोर बघून पण बोला की तुमचं ऐकायलाच बसलं सगळेजण. ताई तुम्ही सांगा, पहिल्यांदा जेव्हा बघितलं कसं वाटलं होतं तुम्हाला?
मी बघितलं नव्हतं तेव्हा.
अगं बाई, आता बघितलं का? बघितलं का? नीट बघून घ्या अजून एकदा. असं म्हणू नका हो, नक्की सांगा अजून एकदा माझ्यासमोर सांगा.
आई वडिलांना पसंत होतं म्हणताना करून घेतलं.
ए जिंग, क्या बात आहे. आई वडील जे म्हणतील ते छान, आणि आई वडील आपल्या प्रत्येक लेकीसाठी चांगलंच करतात की नो, बरोबर ना? तर या सगळ्यांच्या माता पितांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. खूप छान संस्कार देऊन ते वाढवले सर्वांसाठीच. आणि नाव आलं पाहिजे, नाव घ्यायचं व्यवस्थित आणि तिचं छान कौतुक करायचं. म्हणजे उखाणा नाही घ्यायचा, उखाणा उद्या नंतर आहे, भरपूर आहे कार्यक्रम, भरपूर आहे उद्यापासून. आज छान कौतुक करायचं आहे तुम्हाला, ठीक आहे? काय कौतुक करायचं सांगा. तिचं नाव घ्यायचं आधी आणि मग कौतुक करायचं.
नाव वैष्णवी आहे. आणि तिचं जास्त करून आहे ना, मला जेव्हा फोन लावतो ना, एका कॉलमध्ये उचलते. आणि पहिलं आहो, आणि पहिलं ती आहो बोलते. मग तेच जास्तीत जास्तीचं तेच आवडतं मला.
बघा
दादा 2 वर्ष फक्त हो ऐकाल, फक्त 2 वर्ष, पहिले 2 वर्ष सगळे हसायला बस, सगळे त्यातलेच आहेत हा ना? तुम्ही पण पहिले 2 वर्ष अहो म्हणलं, क्या बात आहे, खूप छान कौतुक केलं त्यांनी. अहो म्हणणं त्यांना फार आवडतं, असंच कंटिन्यू करा बरोबर. अहो आयुष्यभर अहोच पाहिजे त्यांना, ठीक आहे. बापरे, असं असतं ना, एका लाईन मध्ये फुल फाईट देतात ना ते तसे आहेत दादा, बरोबर ना? एकाच वाक्य बोलतात आणि शांत थंड सगळं. खूप छान जोडा, इतकं छान दिसतोय. बरं, तुमच्यापैकी इथं कोणी आहेत पाहुण्यांपैकी लेडीज, तुमच्या रिलेटिव्ह कोण आहेत? हातवर करा जरा. आहेत का? तुम्ही आहात? कोण आहात? त्यांना थोडं दम द्यायचं त्यांना, माझ्या बहिणीला काय केलं तर बघा असं म्हणून काय करायचं ते 2 शब्दात बोलायचं त्यांना. छान सूचना द्या, छान त्यांना सांगा की माझ्या बहिणीला लाडात ठेवायचंय, प्रेमात ठेवायचं, थोडंसं दम पण द्यायचंय, बरोबर ना? सालीचा एक जिजूवरचा एक वेगळा हक्क असतो, बरोबर ना? बरोबर मंडळी, हो ना? तुम्हाला कधी संधी मिळाली नाही पण आज त्यांना मिळतंय, बरोबर ना? हा, त्या संधीचा पुरेपूर फायदा घ्यायचा आहे तुम्हाला. चालेल ताई, तुमच्यापासून सुरू करूया. ए 10 20 30 40 50 60 70 80 90 100 घ्या आता.
सांगाल? रेडी आहात ना? प्रेमाने पण सांगायचं, पण जरा दम पण द्यायचा, डोस पण द्यायचा जरा, ठीक आहे? जेणेकरून असं त्यांनी विचारच करू नये इकडून तिकडं, बरोबर ना? हा ठीक आहे. आधी तुमचं नाव सांगा आणि मग बोला त्यांना.
पल्लवी मगदूम, मी तिची बहीण आहे. आमच्या निकिताला व्यवस्थित सांभाळा आणि तिचा हसरा चेहरा कायम हसराच राहू दे.
नाही केलं तर?
हं?
नाही केलं तर?
नाही केलं तर काय तुम्हाला ती सांगते की नंतर.
क्या बात आहे. ताई तुम्ही रेडी आहात? काय झालं पाहिजे यांच्यासाठी? ओके.
मी तिची बहीण आहे. माझी काय इच्छा नाही, तिला खुश ठेवलं पाहिजे.
दम पण द्यायचा ना. त्या गोडगोड लेकींना व्यवस्थित ठेवायचंय. नाही ठेवलं ना तर त्यांची मावशी खिडकीतनं, काकू वरच्या गच्चीतनं सगळ्या अजून मधून घुसतील आणि सगळे घेरतील तुम्हाला, बरोबर की म्हणलं? हा, ते चंद्र त्यांच्यावर लावायचं आणि त्यांना बोलवायचं, त्यांना बोलवून डान्स करायला लावायचं. गाणं रेडी आहे? लावूया. मनस्वी रेडी आहेस तू? ओके, चला जोरदार टाळ्या झाला पाहिजे मनस्वीसाठी आणि छान डान्स होईल आता. 1 2 3 म्युझिक प्लीज.
लोग कहते हैं लोग पर
खूप छान डान्स करत होती. मी शूटिंग करताना थोड्या वेळ तर कॅमेरा बाजूला ठेवला आणि तिच्याकडे लक्ष देऊन पाहत होते, कारण स्टेजवरती ह्या वयामध्ये डान्स करणं इतकं सोपं नसतं. स्टेप बाय स्टेप इतकं व्यवस्थित करत होती, ते तुम्हाला दिसतच आहे.
मुझको तो
तिचे जे मेन व्हिडिओ आहेत ते मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकणार आहे, नक्की ते आवर्जून व्हिडिओ पहा.
असं आम्ही असं रुमाल बांधून शाळेला असं शेंबूड पुसत जायचो, बरोबर ना? काय कळायचं का आपल्याला? माझ्या वयाचे कोणी असेल तर कळतं. काय कळायचं का? आणि यांनी सामी आणि सामी अंगर असे. बाई तुला सामी म्हणजे कळतं का? काय सामी म्हणजे काय माहित नाही? आणि नाचतेस तू. सामी म्हणजे काय माहिती का? हे बघ, हे यांचं लग्न होणार आहे ना, हे त्यांचे होणार आहे सामी. तिकडे पण आहे बघ, हे यांचे होणार आहे सामी. तू पण मोठी झाली की कळेल तुला सामी म्हणजे काय. आणि तेव्हा नाचायचं परत अजून एकदा सामी करत. चालेल ना? हे छान व्हिडिओ जपून ठेवा बरं का, तिच्या लग्नात दाखवता येते व्यवस्थित. ओके ना? एकदा जोरदार टाळ्या झाला माझ्या मनस्वीसाठी. Thank you so much बाळा. कळलं का? हा, अजून काय होतं? हा, एकदम बरोबर ओळखले बघा, दोडक्याची भाजी. कसं वाटलं हो दोडक्याची भाजी? छान होते ना? किती चपात्या आणल्या? हा, अजून अजून काय होतं? अजून काय होतं? भात आणि आमटी. वा वा वा, म्हणजे सर्वांनी जेवलंय एवढंच कन्फर्म केलंय, बाकी काय नाही. नाहीतर बऱ्याच जणांना माहिती असलं ना काय आहे काय माहिती नाही, तरी जेवलंय म्हणतात. पाहुणे मंडळी आपल्या घरात आले, सर्वांनी जेवण केलंय की नाही खात्री करण्याची आपली जबाबदारी म्हणून केलं. ठीक आहे, चालेल. आता काय करायचं? सर्वांना टाळ्या वाजवतात त्यांना. थांबा, मी सांगितलं वाजवायचं. ठीक आहे, वाजवताय त्यांना सर्वांना? हा ठीक आहे. मी एक गाणं लावेन, ज्यांना कळत नाही त्यांनी माझ्याकडे लक्ष द्यावं तर. हा, 1 2 3.
गुलाबाची कली बघा हळदीनं माखली, आली लाली गोऱ्या गाली हुतू हुतू चालली.
आता छान ऍक्शन करायचंय.
लाखात एक हे मेळ पोरीचं जर.
अशा या दोघांना कोणाची नजर लागू ना. चला टाळ्या. हा मावशी सोडा की त्याला, करा जरा टाळ्या वाजवा. काय होत,
चोरून लफडी कधी रोमॅन्टिक प्रेम, प्रत्येकाची लव्ह स्टोरी ही नाहीच.
जोरात टाळ्यांचा आवाज आला पाहिजे, त्याला झोप जाणार आहे. पेपर द्या आणि मग आम्ही परीक्षा द्यायची की नाही ठरवतो म्हणे, असं नाही चालणार. सांगते मी तुम्हाला, पण रिझल्ट तुम्ही ठरवणार आहात, ठीक आहे? फायनल रिझल्ट तुम्ही ठरवायचा आहे, मी आउट आहे यातनं, ठीक आहे? मी बघणार नाही. याला ना मी एक गाणं लावणार आहे, ठीक आहे? आणि दोन स्टेप देणार आहे, दोन स्टेप देणार आहे, ते मीच सांगणार आहे कसं करायचं. मग त्यांना छान कॉम्बिनेशन करून तुम्हाला डान्स करायचा आहे त्या गाण्यावर, मी लावलेल्या गाण्यावर. काय असणार आहे? मी लावलेल्या गाण्यावर मी दिलेल्या स्टेपचंच कॉम्बिनेशन करून यांना काय करायचं आहे? डान्स करायचा आहे, बरोबर? हा, आलं लक्षात? रेडी आहात? हा, आता दोन स्टेप नीट बघा, ठीक आहे? पहिलं असणार आहे पतंग उडवायचं आहे. पहिलं असणार आहे पतंग उडवा ढील द्या, पतंग उडवा ढील द्या, ठीक आहे? हे पहिलं स्टेप, ठीक आहे? एवढंच नाही, बघा मग लय भयानक भयानक दिन मग. हा, दुसरं असणार आहे एका हाताने बल्ब लावायचा आणि त्याच्या अपोजिट पायाने मच्छर मारायचा असं. हा, एका हाताने. मग तुम्ही इथे ह्या हाताने बल्ब लावायचा तर ह्या पायाने मच्छर मारायचा तुम्हाला. हे दोन स्टेप आहेत. कळाले का दोन स्टेप? कळाले ना तुम्हाला? कळाले का? ओ कंटेस्टंट कळाले का? स्पर्धक रेडी आहात? दोन स्टेप कळाले? काही विचारायचं तर आत्ताच विचारा, मी म्युझिक लावणार आहे आता. चालेल ना? टाळ्या वाजवा सर्वांसाठी, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ओके, चलो थोडं समोर या ताई, मागं त्यांच्यावर पडचल. ओ त्यांचं व्हायचं जायचं, या इकडे समोर या, समोर या, समोर या, समोर या, समोर या ताई. हा ठीक आहे, रेडी आहात तुम्ही सर्वजण? नीट बघायचा, कोण छान डान्स करताना त्यांना आपण एक छान गिफ्ट देणार आहोत, ठीक आहे? काय? हा आणलंय की, आणलंय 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 आणलंय, कधी मिळेल ते माहित नाही. 1 2 3 4 5 जण आहेत, ठीक आहे? सुरू करायचं. 1, जरा टाळ्या होऊ दे की, टाळ्या होऊ दे. हा चला, पोझिशन रेडी. ओके, कोणाच्या हातात मला मोबाईल दिसता कामा नये प्लीज, कोणाच्याही हातात मला मोबाईल दिसता कामा नये. Okay, thank you. 1 2 3 and start. चला चला, पतंग तुम्ही टाळ्या सर्व वाजवत राहा.
मुलींच्या खातर मी स्टेजवरती गेले, पण तिथे गेल्यानंतर मला काहीच जमलं नाही, कारण गावाकडे डान्स करणं सगळ्यांसमोर खूप अनकम्फर्टेबल होतं. इथे कॉलनीमध्ये जेव्हा डान्स करतो तेव्हा काही वाटत नाही, कारण सगळ्या मैत्रिणी असतात, तिथेही आता कोणीही नाव ठेवत नाही. पण ते लहानपणापासून इतकं मनावर बिंबवलेलं आहे, ते पटकन तिकडे गेले की ह्या गोष्टी शक्यच होत नाहीत माझ्या.
अरे वा, क्या बात आहे. पहिली विनर झालेले. दुसरे दुसरे चालू राहू, चालू राहू, चालू राहू द्या. हा, अरे हसायचं नाहीये, तुम्ही का हसताय? अरे वा, क्या बात आहे. 2 नंबर, क्या बात आहे. हा, पुढचं काच, पुढचं काच, पुढचं काच. अगं बाई, फुटू द्या, फुटू द्या. आजच्या रात्री फुटू द्या, नका काळजी करू. हा, फुटू द्या, फुटू द्या. हा, फुटू द्या. बाई ग, कोणता तर नवस विसरलाय. क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सर्वांसाठी. पहिली विजेती आपली आणि हे 4 नंबर. क्या बात आहे, खरंच खरंच जोरदार टाळ्या झाला पाहिजे. यांच्यासाठी काय बक्षीस असणार आहे माहिती का? आणलंय मी काहीतरी, तर ते देते. चौघाने पण इतका जोर लावून फुगा फोडलाय तुम्ही. खूप खूप अभिनंदन. का जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे चौघींसाठी. खूप छान. आणि खरंच बऱ्याच बायकांचं ना, मी जेव्हा शहरात वगैरे गेम घेते ना, फुगा फुटत नाही हो त्यांच्या हातनं. आपल्या गावाकडचे कसे एकदम कळकट मळकट बळकट असतात ना, त्यामुळे फुटलं बरोबर, हो की नाही? जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे चौघींसाठी. Thank you so much. तुम्ही बसून घेऊ शकता. मावशी आता तर खीर खाल्लंय, उद्या खाऊ दे की त्या बाईला. एक एक दिवसाला एक एक गोष्टी पचवा की. हा चालेल, ओके. आहेत का तयार? नाही? या समोर या, या ना समोर या, समोर या, समोर या. नियम आहे का? ठीक आहे ताई, झालं का तुमचं बोलून? सांगू? ओके. गेमचं नाव आहे खीच मेरी फोटो. गेमचं नाव आहे खीच मेरी फोटो. आजकाल बायकांना लई येड लागलाय फोटोचं, नवऱ्याला फोटोग्राफरच करून ठेवलं त्यांनी, बरोबर ना? हा, तेच आता थोडीशी सवय लावून ठेवूयात आपण, म्हणजे पुढे जरा दोघांना पण सोपं होईल, हो की नाही? तर तुम्हाला एक गाणं लावणार आहे मी, ते गाणं संपेपर्यंत त्यांचे फोटोज काढायचे, आपापल्या बायकांचे फोटो काढायचे, ठीक आहे? पण कंडिशन काय माहिती का? पण ऐका, एकाच जागेवर एकच पोज नकोय, वेगवेगळी जागा वेगवेगळे पोजेस पाहिजेत, ते मी काउंट करणार आहे. हा, आता अहो पुराला काय नाही, प्रत्येकांसोबत एक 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 राऊंड मारून या, आता सांगते मी. पण पोजेस तरी वेगळे, जागा कमी आहे बघा तुम्ही आता एवढ्या जागेचा किती छान वापर करताय, तुमच्यावर सोडलं, पोज मात्र वेगवेगळे पाहिजे. चला म्हणजे टाळ्या झाला पाहिजे. चला दादा सुरू करा, वेळ नाहीये, सुरू करा, चला चला. दीदी पोजेस वेगळे पाहिजे, नवरदेवी पोजेस वेगळे पाहिजे. आहे आहे, क्या बात आहे, टाळ्या झाल्या, टाळ्या संपल्यापर्यंत वाजल्या पाहिजे. क्या बात आहे, आहे.
हाय हाय. चला पोजेस वेगवेगळे पाहिजे. शेवटचे 10 सेकंद. Come on fast. हाय हाय. चला होऊन जाऊ द्या, होऊन जाऊ द्या. पोज वेगळे पाहिजे, लोकेशन वेगळे पाहिजे. हा चला, पुष्पा येऊ द्या, श्रीवल्ली ऐश्वर्या येऊ द्या, सगळ्या येऊ द्या. हाय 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 हाय, क्या बात आहे. तुम्हाला सांगते काय फोटो निघणार आहे त्यांचे माहिती का? त्यांचे जेव्हा फोटो मी बघेन ना, असे एक एक फोटो निघणार आहेत ना, असे चुन चुन के फोटो निघणार आहेत, असं प्रत्यक्ष फ्रेम करून लावण्यासारखे फोटो असणार आहेत. आणि मी ते दाखवते कसं असणार आहे. कोणत्या जोडीपासून सुरू करायचं सांगा. <laughs> एक नंबर. चला ओके. ताई बघायचं का? बघायचं ना? नको म्हणतायत की. चलो सुरू करूयात. कुठून सुरुवात त्याचे सांगा आधी मला. 2 3 4, बघा कसे काढलेत. 5 6, छान काढलेत. 7 8 9 10 11, 11 फोटोज काढलेत आणि खूप छान आहे ना. क्या बात आहे, खरंच खूप कौतुक झाला. खूप आहे की ठरवायला मी आहे की ह्यांचं जरा मजेशीर असणार असं वाटायलंय मला, जरा बघूया. 1 छान आलाय, 2 छान आलाय, 3 ओके, 4 5 6 7 8 9, 9 फोटो छान काढलेले आहेत. आणि त्यापैकी हा एक छान आहे मेहंदीवाला, खूप छान फोटो काढलाय वहिनीने, खूप छान पोज दिला, बरोबर ना? जोरदार टाळ्या झाला पाहिजे. गेलं ते त्यांनी पोज द्यायला सांगितलं आणि मग वेळ गेला तिथं. असं का हो, असं का? पुढच्या वेळेस जरा पोज शिकून यायचं, येतं ना? क्या बात आहे. नाही खूप छान प्रयत्न केलाय, एकदा खरंच जोरदार टाळ्या झाला पाहिजे दोन्ही जोड्यांसाठी. पण अर्थातच स्पर्धा आहे म्हणले की आपण काउंट केल्यानंतर ठरवावं लागतं. कोण जिंकले? पहिली जोडी सागर आणि वैष्णवी यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाला पाहिजे. खूप छान. पण चार चार वाट्या सुद्धा खाऊन सुद्धा टाळ्या येत नाही बाबा. चलो एक
निलेश ना ए सरक रे.
तर आपल्या समोर आता गुलाब काका आणि निलेश दादा इथं रेडी आहे छान धमाकेदार डान्स करण्यासाठी. ठीक आहे, प्रत्येक वेळेस स्त्रियांनीच का मजा घ्यायला पाहिजे, आता पुरुषांनी पण आता छान एन्जॉय केला पाहिजे, बरोबर ना?
बसवलंय ते निलेशने डान्स.
यासाठी हा परफॉर्मन्स होत आहे.
काय लावलं गाणं ह्यानी?
क्या बात है निलेश दादा.
हाय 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 हाय, कळलं का सगळ्यांना गुपचूप गुपचूप काय चाललं होतं ते? इकडे या जरा. कशी वाटली आमची लीलावती? कशी वाटली हो? जमलं ना जरा? होय,
आवाज आहे ना?
येते येते जरा सकाळपर्यंत येईल.
सकाळपर्यंत नाही, आता पाहिजे मला.
नाही नाही, सकाळी पण परत एकदा झाला अजून एकदा येईल, बरोबर ना?
हा का आता जेवलं
बरं येऊन जाऊ द्या. कसं वाटलं कार्यक्रम? लीलावती आवडली का? बर, तर सारखं सारखं तिकडं मुझको राणाजी, तिकडं कोण बसलाय राणाजी? जरा दाखव बघू जरा.
राणाजी कोण दिसना बरं का, वाट बघतोय.
नाही कोणाला तर बसून असं वाटलं मला. कोण राणाजी आहेत? आजोबा आहे, काका आहे, कोण आहे तिकडे?
नाही नाही नाही, कोणीच नाही.
नाही कोण तर असणार की, सारखं सारखं तिकडेच बोर्ड चाललं होतं.
अहो कसं स्टेट आहे हा तसं, म्हणजे बघतोय वाट त्यांची मी, सध्या तरी कोणीच नाही.
अगं बाई, बर लीलावतीचं लग्न झालंय का?
नाही हो अजून पोरगी बघायचं चालू आहे, भेटत नाही हो.
म्हणूनच उभं केलंय. बघा बरं का, यंदा कर्तव्य आहे यांचं पण. इकडच्या इकडे जरा जुळवून घ्या.
तुम्ही पण थोडं मॅडम, तुम्ही पण थोडा प्रयत्न करा ना, कुठं आहे का बघा.
मी पण प्रयत्न करेन म्हणूनच जावं, त्यासाठी आता आवाहन करते की नाही. आमचा मुलगा वय किती?
28.
28 वर्षाचा आहे, छान आहे, खूप प्रेमळ आहे, मुलीला सुखात ठेवेल. कोणी बघणाऱ्यातली मुलगी असेल तर लगेचच संपर्क साधा. कोणता? हा काय म्हणताय? कशाला काळजी करताय? अहो ज्या गुपचूप डान्स करतो ना तो नक्कीच ठेवणार आहे, तो तर नक्कीच ठेवणार आहे, याची गॅरंटी माझ्याकडून लिहून घ्या.
हा जा.
क्या बात आहे.
मॅडमवर राहिली गॅरंटी.
हा काय असेल तर माझ्या घरी आता
माझ्याकडनं संपली तर मॅडमकडे यायची गॅरंटी मागायला.
याची गॅरंटी.
हा
हा क्या बात आहे. आत्ताच शोधायला सुरुवात करा. पुढच्या वेळेस लगेच ठरलं पाहिजे आणि मलाच बोलायला पाहिजे अँकरिंगला. बोलणार ना?
हा, मी बोलवणार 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 मॅडमला बोलवणार.
बोलणार ना?
हा ओके.
ओके, आता तुमचं झालं ते जरा. अहो यासोबत एक व्हायलाच पाहिजे. या तुम्ही समोर या, बोलवा की जरा, हाक मारा.
हाय सीमा.
सीमा काकू या ना. हो फक्त एक दोन शब्द बाळाशी बोला, बोला फक्त.
आम्ही साडू जे आहे ना फ्रीली एकदम ओके. मुलं
काका ए बाळा बसून घे, बसून घे, बसून घे. बाई ग, मी बॅगा भरते निघते इथून, मला काय बरोबर वाटत नाहीये.
नाही, कसं ऍक्च्युली
काका ए शांत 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 शांत.
आज आमचं लग्न होऊन 38 वर्ष झाले आणि अजूनपर्यंत
हॅलो. हा
असं कुठल्या गोष्टीचे त्रास नाही. तुमच्या काकूच्या हाताने खाऊन मी एकदम मजबूत बॉडी स्ट्रॉंग आहे. आज 65 एज माझा चालू आहे आणि सर्वांचे माझे बहिणी आहेत, मेहुणी आहेत, या सर्वांच्या आशीर्वादाने तब्येत बॉडी मेंटेन एकदम.
एक महत्वाचं बोलले का, बहिणी आहेत आणि मेहुणी आहेत, माहितीये का? लाडाच्या मेहुणी आहेत म्हणून एवढी एनर्जी आली आहे. कुठे जरा मेहुण्या हातावर करा बघू, दिसू द्या. बायको तर बायको आणि मेहुण्या पण आहे. बर काका, तो फ्लॉवर समझी क्या?
हा?
गुलाब नाम है तो फ्लावर समझी क्या?
गुलाब तो फ्लावर समझे क्या?
फायर नहीं मैं वाइल्ड फायर हूँ.
शायर नहीं तो वाईट फायर हो.
हाय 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 हाय.
चाल गुलाबी पागल करते तुझे मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी फोटो माझा काढ, गुलाबी साडी आणि लाली.
त्यांचं अख्खं शिक्षण इथे झालं, 12वीपर्यंत इथे शिक्षण झालं, पण मोठ्या कष्टाने नंतर पुण्याला ते स्थलांतरित झाले. तिथेही शिक्षण घेत घेत त्यांनी बिझनेसचा उभा केला. म्हणजे तरी सुद्धा पुण्यामध्ये देखील गेल्यानंतर बरेच जण म्हणतात ना की वारं लागलंय, सहज जाता जाता बोलून जातात. पण अजूनही श्री माधवपंचा जर तुम्ही त्यांच्याशी जर संवाद साधत असाल तर हे नक्कीच जाणून येतं की आपल्या गावातली माती, गावातली माणसं हे सर्वांना ते खूप छान धरून आहेत. आणि एवढंच नव्हे तर हा नाही, आपल्या दोन्ही पुतण्यांचं लग्न इतक्या धूमधडाक्यात ते लावून देतात. आजकाल असं कोण करतं? आणि अशा या काका, असे हे काका सर्वांसाठीच लाभू देत, असं त्यांचं प्रेम सर्वांसाठीच मिळू दे, हे देवाच्या निमित्त प्रार्थना करेन. तर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्या सौंसाठी पण, वनिता माधप्पा करगंची यांच्यासाठी पण, की दोघेही हे पती पत्नी इतकं चांगलं काम करतायत आणि इतक्या छान पद्धतीने हे सर्व विधी परंपरा जपून लग्न कार्य, आपल्या दोन्ही पुतण्यांचे लग्न कार्य इतक्या धूमधडाक्यात लावतात. खरंच खूप खूप धन्यवाद माधप्पा काका. आणि यासोबतच सागर आणि वैष्णवी, कार्तिक आणि निकिता यांच्या लग्नासाठी आज आपण इथे जमलो. वैष्णवी यांच्या लग्नासाठीच आज आपण इथे जमलो. छान हळदी समारंभ अनुभवला, छान आजचा कार्यक्रम पण अनुभवला. बरं, माझा आत्ताच सूत्रसंचालन आवडलं का हो तुम्हाला?
ओके.
किती छान रिप्लाय,
हो आवडला.
किती हळू आवाजात बोलता हो. आवडलं की नाही? जबरदस्ती नाही ना? आवडलं ना? एन्जॉय केलं ना? उद्या पण मी हाय अजून एक दिवस, उद्या पण मजा करूया. तेव्हा पुन्हा एकदा करगंजी परिवार, नामजारे परिवार आणि कोराळे परिवार या तिन्ही परिवाराच्या वतीनं मी अँकर अरुंधती इथेच थांबते. शुभरात्री. उद्या मात्र लग्नाला सर्वजण आवर्जून विधीला या, अक्षता सोहळा अनुभवा आणि दोन्ही, माफ करा, चारही उभयंतास छान शुभाशीर्वाद द्या, छान शुभेच्छा द्या. धन्यवाद. शुभरात्री.
ओके, धन्यवाद.
हे असे मित्र असते ते बघा. नाही मग बरोबरच आहे की, खरं आहे की नाही सांगा. तुम्ही विचारलं त्यांना नाही ना, म्हणून म्हणा लागलेत ते. जेवा जेवा. अशा प्रकारे हळदीचा कार्यक्रम झाला. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. हळदीचे आणि लग्नाचे काही फोटो आहेत जे क्लिक केलेत मी इथं जॉईन केले त्याला. तर खूप छान असे कार्यक्रम झालेत. तर उद्या जो येईल तो व्हिडिओ आहे अक्षताचा, ह्याच्यामध्ये काही फोटो मी क्लिक केले त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल. खूप छान असं लग्न झालं आहे. मी खूप मनापासून गावाकडे गेल्यानंतर ह्या गोष्टी एन्जॉय करते. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. असंच तुमचं प्रेम आणि आशीर्वाद नेहमी सोबत राहू द्या. धन्यवाद.